shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. सर्जेपुरा चौकातून शहरातील मुख्य बाजारपेठ असलेल्या कापड बाजारात जाणाऱ्या रस्त्यांची मोठी दुरवस्था झाली असून या रस्त्यावर जागोजागी मोठे खड्डे पडले आहेत. पाऊस झाल्यानंतर या रस्त्यांची मोठी दुरवस्था होते, त्यामुळे वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागते. महापालिका प्रशासन हा रस्ता कधी दुरुस्त करणार असा सवाल व्यापाऱ्यांसह नागरिकांमधून विचारला जात आहे. मानसिक त्रासाला कंटाळून परप्रांतीय राहत्या घराच्या छतावरील विद्युत तारेला पकडून आत्महत्या केल्याची घटना सकाळी नागापूर एमआयडीसी परिसरातील आदर्श नगर येथे घडली. जितेंद्र सिंह सुरेश सिंह राठोड असे आत्महत्या केलेल्या व्यक्तीचे नाव आहे. डिंपल राठोड, गजेंद्र सिंह राठोड यांच्या विरोधात आत्महत्यास प्रवृत्त केल्याप्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सुगंधी तंबाखू व सुपारी मिक्स करून मावा तयार करण्याचे छोटे खाणी मशीन सापडल्याचे अनेक उदाहरणे आहेत. अहिल्यानगर शहरातील श्रीराम चौकात मात्र एकाने चक्क बंगल्याच्या छतावर माव्याचा भला मोठा कारखाना थाटला होता. या कारखान्यावर पोलीस विशेष पथकाने बुधवारी छापा टाकत सुगंधी तंबाखूसह मशीन असा एकूण दोन लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी मालकांसह चार जणांना अटक करण्यात आले आहे. पहाटेच्या सुमारास अंधाराचा फायदा घेऊन काहीतरी गुन्हा करायच्या उद्देशाने संशयास्पद हालचाली करणाऱ्या तीन व्यक्तींपैकी एकास कोतवाली पोलिसांनी शिताफीने पकडले, तर दोघे जण अंधाराचा फायदा घेत पसार झाले आहेत. ही कारवाई स्टेशन रोडवरील पंडित हॉस्पिटल जवळ पहाटे साडेतीन वाजेच्या सुमारास करण्यात आली. सैफ समीर सय्यद असे ताब्यात घेतलेल्या आरोपीचे नाव आहे. वाहन चोरांनी चक्क पोलीस वसाहतीच्या आवारात पोलिसांच्या ताब्यात असलेली मोपेड चोरून नेली. ही घटना भिंगार येथील पोलीस वसाहतीच्या आवारात घडली. भिंगार कॅम्प पोलिसांच्या ताब्यात असलेला मुद्देमाल भिंगार पोलिसांनी पोलीस वसाहतीच्या आवारात ठेवलेला आहे. या मुद्देमालामध्ये जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये मेटल ग्रे रंगाची एक्सेस एकशे पंचवीस मोपेड गाडी गुन्ह्यात जप्त करून भिंगार पोलीस वसाहतीमध्ये असलेल्या मुद्देमालांमध्ये ठेवली होती. ही दुचाकी अठ्ठावीस जून रोजी मुद्देमालाच्या जागी मिळून आली नाही. पोलिसांनी त्यामुळे अन्य मुद्देमालांमध्ये व इतरत्र शोध घेतला असता की मिळून आली नाही. यावरून गुन्ह्यात जप्त केलेली मोपेड गाडी चोरून गेल्याची खात्री भिंगार पोलिसांना झाली.
शहराच्या खबरबातमध्ये आपण इथेच थांबतो, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.